दोन हजार पंचवीस मध्ये मी हरलोय, मी अपयशी झालोय की मी इतके मोठे गोल्स ठेवले होते, क्षमतेच्या पलीकडे होते. सर्वात महत्त्वाचा, हा व्हिडिओ बिलकुल निगेटिव्ह नाही आहे, माझ्या अपयशाबद्दल नाही आहे. माझं टार्गेट होतं की मी पन्नास देश बघेन, पण झाले सत्तावीस ते अठ्ठावीस. फक्त तुम्ही जर तुमच्या क्षमतेपेक्षा मोठी स्वप्न बघितली, मोठे गोल्स ठेवले आणि जरी तुम्ही फेल झालात, जरी तुम्ही अपयशी झालात, जरी तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला सेटबॅक आला, तरी तुम्ही कुठं पोहोचू शकता याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जेव्हा मी हरलोय किंवा अपयशी झालोय म्हणतोय तर त्याच्या मागं बरेचसे कारणं असतात, त्याच्या मागं बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या वेळेला मी स्वतःला समजतोय की मी सक्सेसफुल नाही. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला असं काय मी डिसाईड केलं होतं की मला दोन हजार पंचवीस मध्ये या गोष्टी अचीव्ह करायच्या आणि त्या गोष्टी माझ्याकडून झालेल्या नाही. सर्वात महत्त्वाचा, हा व्हिडिओ बिलकुल निगेटिव्ह नाही आहे, माझ्या माझ्या अपयशाबद्दल नाही आहे, माझ्या कोणत्याही डाऊनफॉलबद्दल नाही आहे. हा व्हिडिओ आहे की फक्त तुम्ही जर तुमच्या क्षमतेपेक्षा मोठी स्वप्न बघितली, मोठे गोल्स ठेवले आणि जरी तुम्ही फेल झालात, जरी तुम्ही अपयशी झालात, जरी तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला सेटबॅक आला, तरी तुम्ही कुठं पोहोचू शकता याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मी दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यात स्पेनमध्ये होतो. त्यानंतर पुढं मी दहा देश भटकंती केली. त्यानंतर जानेवारी फेब्रुवारी मी तिकडे होतो. त्यानंतर पुन्हा जून जुलैमध्ये मी टांझानिया मध्ये होतो. अशा बऱ्याचशा देशांमध्ये भटकंती केली आणि ओव्हरऑल दोन हजार पंचवीसचं जर तुम्ही एकंदरीत मी भटकलेले देश घेतले तर माझ्या पाठीमागचे आणि आत्ताचे मिळून जवळपास मी सत्तावीस ते अठ्ठावीसच देशांमध्ये भटकंती केली. माझं टार्गेट होतं की मी पन्नास देश बघेन, पण झाले सत्तावीस ते अठ्ठावीस. मी ठरवलं होतं की माझं पुस्तक दोन हजार पंचवीस मध्ये पब्लिश होईल. पुस्तकाचं सर्व मॅन्युस्क्रिप्ट तयार झालं होतं, अगदी अगदी त्याचं फिनिशिंग झालं होतं, पण काही ना काही अडचणी येत गेल्या. मी प्रोकास्टिनेट केलं आणि बराचसा वेळ झाला तरी माझं पुस्तक हे पब्लिश होत नव्हतं आणि आज दोन हजार सव्वीस उजाडलाय तरी माझं पुस्तक अजूनही पब्लिश नाहीये. त्यानंतर तिसरी गोष्ट होती की जी मला करायची होती, ती म्हणजे मला माझा सिक्स पॅक ॲप बनवायचं होतं. मी या वर्षात बरंचसं ट्रॅव्हल केलं, बरंचसं माझं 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 फॅट पर्सेंट जवळपास बत्तीस ते तेहतीसच्या आसपास होतं आणि मी सप्टेंबरमध्ये सप्टेंबर पंचवीसला मी सिरियस झालो. काही फॅमिली हेल्थ सेटबॅक आले आणि मी ठरवलं की आता मला जे माझं या वर्षीचं गोल होतं की मला मला सगळ्यात महत्त्वाचं माझे सिक्स पॅक ॲप बनवायचे आणि मी पंचवीस सप्टेंबरला डिसाईड केलं की पुढच्या तीन महिन्यात एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये मला माझं सिक्स पॅक माझे झालेले असतील. तीन महिने मी खूप चांगली मेहनत केली. थर्टी टू फॅट पर्सेंटपासून नाईन्टीन पॉईंट सिक्स्टी फॅट पर्सेंटेजपर्यंत आलो. दहा किलो जवळपास तीन महिन्यामध्ये वजन कमी केलं. आणखी एक टार्गेट होतं की मला ऑफिशियल मॅरेथॉन पळायचे, हाफ मॅरेथॉन पळायचे दोन हजार पंचवीसमध्ये.
मी सप्टेंबरमध्ये जसं जशी सुरुवात केली, त्यानंतर प्रॅक्टिस केली, अगदी तीन किलोमीटरपासून ते नोव्हेंबरमध्ये मी एकवीस किलोमीटर प्रॅक्टिस म्हणून पळालो आहे. त्यानंतर मला नोव्हेंबरच्या एंडला मॅरेथॉन पळायची होती, डिसेंबरमध्ये दोन मॅरेथॉन पळायचे होते, पण काही गोष्टी घडल्या त्यामुळे मी मॅरेथॉनही पळू शकलो नाही. तसंच फायनान्शियल असेल, काही गोष्टींमध्ये मी सक्सेसफुल झालो, काही गोष्टी मनासारख्या झाल्या नाहीत. मला किलीमांजारो चौथ्या वेळेस क्लाइम्ब करायचं होतं, ते क्लाइम्ब केलं, पण एल्ब्रस मला पुन्हा चौथ्या वेळेस क्लाइम्ब करायचं होतं, ते क्लाइम्ब केलं नाही. दोन हजार पंचवीस वर्षात ओव्हरऑल जर मी माझ्या लाईफच्या सगळ्या एरियांमध्ये जे गोल मी ठरवले होते दोन हजार पंचवीसमध्ये च्या सुरुवातीला, त्या गोलमध्ये जवळपास मी बावीस ते तेवीस टक्केच फक्त सक्सेसफुल झालेलो आहे आणि उरलेल्या सगळ्या गोष्टींमध्ये मी अपयशी ठरलेलो आहे. याची पॉझिटिव्ह साईड अशी आहे की मी माझे इतके मोठे गोल ठेवले होते, जसे की मॅरेथॉन पळणं असेल, त्यानंतर सिक्स पॅक ॲब असतील, पन्नास देशांमध्ये भटकंती असेल, काही फायनान्शियल गोल असतील. याच्याशिवाय आणखी एक महत्त्वाचं गोल मी ठेवलं होतं, ते म्हणजे इमोशनल मॅच्युरिटी, माझा राग कमी झाला पाहिजे आणि इमोशनल कंट्रोल. मी दोन हजार चोवीसमध्ये जवळपास दोन वेळा विपश्यना केली आणि मला वाटलं की दोन हजार पंचवीसमध्ये ती इमोशनल मॅच्युरिटी, तो इमोशनल अँगर कंट्रोल असेल किंवा इमोशनल कंट्रोल असेल, तो माझ्यामध्ये आला असेल. पण झालं असं की एक गोष्ट मला याच्यातून कळाली की स्वतःवरती कंट्रोल असेल, स्वतःच्या रागावरती असेल, इमोशनल मॅच्युरिटी असेल, हा फक्त दहा दिवस साधनेचा किंवा पाच दिवस साधनेचा प्रश्न नाही आहे. हा तुमच्या डेली हॅबिच्युअल भाग आहे. रोज तुम्ही काय करता, प्रत्येक क्षणामध्ये तुम्ही काय करता, त्याचा खूप मोठा खूप मोठा भाग आहे. ही गोष्ट मला दोन हजार पंचवीसच्या माझ्या पूर्ण जर्नीमध्ये कळाली. जरी मी गोल सेट केले असतील जानेवारीमध्ये, तरी पण माझं लर्निंग दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण वर्षामध्ये खूप जास्त होतं. मला सर्वात जास्त त्यामध्ये शिकायला भेटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दोन गोष्टींमध्ये मी माझं शंभर टक्के दिलं की ज्याच्यामध्ये टेन आउट ऑफ टेन मी स्वतःला पॉईंट देतो, ते म्हणजे माझं हॅपीनेस. मला माहीत आहे की माझे अप अँड डाऊन आले, सेटबॅक आले, मी डाऊन झालो, पुन्हा अप झालो, मी मी काही अपयश बघितलं, मनासारख्या गोष्टी झाल्या नाही, पण त्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी आनंदी स्वतःला ठेवायला शिकलो. त्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी आनंदी राहायला शिकलो. आणि सेकंड महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे मी माझ्या नात्यांना शंभर टक्के दिलं. माझ्या आजूबाजूच्या लोकांना, त्या प्रत्येक व्यक्तीला मी माझ्यातला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक जण गोल सेटिंग करत असतो वर्षाच्या सुरुवातीला. हा जानेवारी महिना आहे, प्रत्येक जण ठरवतो की मला या वर्षामध्ये ही गोष्ट अचीव करायची, ती गोष्ट अचीव करायची, पण ते सर्व लोक त्यांच्या आवाक्यातले गोल ठेवतात आणि त्या वर्षात ते मिळवतातही. लेस ब्राऊन म्हणतो की जर तुम्हाला गोल ठेवायचा असेल तर तुम्ही चंद्राला वरती पोहोचण्याचं गोल ठेवा आणि जरी तुम्ही ते मिस झालं तरी तुम्ही चांदण्यांमध्ये असाल. लेस ब्राऊन हे आवडते माझ्या मोटिवेशनल स्पीकर आणि ते नेहमी मोठं गोल ठेवण्यासंबंधी आपल्याला गाईड करतात, मोठं गोल ठेवण्याबद्दल सांगतात. आणि दोन हजार पंचवीस वर्ष माझ्यासाठी तसंच होतं. मी माझे गोल इतके हाय ठेवले होते की ते मिस झाले तरीही मी माझ्या स्वतःपेक्षा दोन हजार चोवीस मधल्या माझ्यापेक्षा मी खूप चांगलं बेटर पोझिशनला आहे.
दोन हजार पंचवीसमध्ये माझं पुस्तक झालं नाही, त्यामुळं सव्वीसच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातच मी अगदी स्वतःला एक डेडलाईन घालून दिली आणि माझं पुस्तक आता प्रकाशित होतंय लवकरच. माझी सिक्स पॅकची जर्नी पण खूप लवकरच जवळची आहे आणि मॅरेथॉन मी पुढच्या एक दीड महिन्यामध्ये पळतो. ही जेव्हा जर्नी आपण करत असतो, हे जेव्हा आपण गोल ठेवत असतो, त्यावेळेला आपल्याला एक डेडलाईन त्याच्यामध्ये घालून दिली पाहिजे. आणि जरी डेडलाईन नसली तरी मला असं वाटतं की आपण जेव्हा लिमिट देतो स्वतःला की मला ह्या गोष्टी या वर्षी नाही झाल्या तर त्या गोष्टी मला पुढच्या काही काळामध्ये अचीव करायच्या. अगदी हा जानेवारी महिना माझ्यासाठी तसाच आहे आणि त्याच पद्धतीने मी या पुढच्या माझ्या त्या राहिलेल्या गोलला अचीव करण्यामध्ये सक्सेसफुल होतोय आणि त्या दिशेने आहे. जरी दोन हजार पंचवीस या संपूर्ण वर्षात मी फक्त बावीस ते तेवीस टक्के जरी सक्सेसफुल असलो माझ्या गोल्समध्ये, तरीही मला असं वाटतं की माझ्यामधलं बेस्ट व्हर्जन ह्या दोन हजार सव्वीसच्या जानेवारीमध्ये बाहेर आलेलं आहे. आता सध्या तुम्ही विचार करा की नक्की तुम्ही जे गेल्या वर्षी गोल ठेवलं होतं त्या गोलच्या किती पर्सेंटेज तुम्ही सक्सेसफुल आहात. आणि जरी नसाल तरी अजूनही वेळ गेलेली नाही. या वर्षामध्ये तुम्ही त्या गोलच्या पाठीमागे जाऊन तुम्ही गोल अचीव करू शकता. जर तुम्ही नक्कीच या वर्षीचे गोल ठरवले असतील आणि तुमच्या मित्रांनी गोल ठरवले असतील किंवा तुमचा एक एक कोर ग्रोथ ओरिएंटेड ग्रुप असेल तर त्यांना नक्कीच हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना सांगा की मोठी स्वप्न बघण्याचं काय महत्त्व असतं, मोठी स्वप्न बघितल्यानंतर नक्की काय मिळतं. आणि तुमच्या मित्रांना, तुमच्या घराच्यांना, तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.